अनगर नगरपंचायतीमध्ये काय नेमकं गोंधळ झाला होता? तिकडला एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती खूप व्हायरल होत आहे. थेट अजित पवारांना आव्हान दिलं जातं की अनगरकरांचा नाद करू नका.
अहो, ज्यांची अनगरकर हे सामान्य लोक आहेत त्या भागामधले, मोहोळमधले एक नगरपंचायतीवरती कुठंतरी निवडून आले, एका स्त्रीला बिचारीला नगर परिषदेचा फॉर्म भरून देताना तिला अनेक अडचणी केली. हे गुंडाराज बिहारला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीचं हे राजन पाटलांच्या पोरांनी, त्यांना असं वाटतं की ते म्हणजे काहीतरी वेगळं. अरे तुम्ही ज्या अजित पवारांच्या पायापाशी तुम्हाला बसण्याची सुद्धा तुमची लायकी नसताना तुम्ही अशा पद्धतीनं त्यांना आव्हान करता. अरे एका माणसाची पूर्ण Maharashtra भर एक वेगळी ताकद आहे आणि पवार कुटुंब आणि अजितदादा यांनी कधी राजकारण करत असताना अशा गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या अशा पद्धतीचं आव्हान कधी कुणाला दिलेलं नाहीये. किंवा छोट्यापासून आज बारामतीचा कुठलाही सर्वसामान्य माणूस असू दे, Maharashtra तला असू दे, त्यांना अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टींना त्यांनी कधी खतपाणी घातलेलं नाहीये. तुमचा इतिहास काय आहे? तुमचा काळा इतिहास आहे, कुट्ट इतिहास आहे. तुम्ही लोकांना संपवलेलं आहे, कुटुंबाच्या कुटुंब संपवलेले आहे आणि तुम्ही अनगरमध्ये एक वेगळी दहशत निर्माण करता. म्हातारी मेली तर एका दिवसात जाळून यावं पण काळ सुकू नये. तिथली लोक दहशतीच्या छायाखाली आहेत आणि तुम्ही अजितदादांना चॅलेंज करता. अरे Maharashtra मध्ये अनेक नगर परिषदा आहेत, नगरपंचायत आहेत, जिल्हा परिषद आहेत, नगरसेवक आहेत, आमदार आहेत. अरे दादांनी एवढी ताकद आहे दादांची की Maharashtra एका या अशा नेत्याला फॉलो करतोय की जो शेतकऱ्याच्या बांधावरती जातो, जो तरुणांचे प्रश्न सोडवतो, सकाळी सहा पासून संध्याकाळपर्यंत काम करणाऱ्या नेत्यावरती आपण चॅलेंज आव्हान करता. तुमच्या आव्हानाला योग्य वेळी योग्य उत्तर दिलं जाईल. आणि या तुमच्या ज्या वर आलेल्या ज्या माना आहेत ना, तुमच्या अंगामध्ये जे मस्ती आणि दस्ती दाखवता ना तुम्ही, की किमान आपण राजन पाटील साहेबांना मी हे सांगतो की आपण आपल्या वयाच्या प्रमाणे किमान आपल्या मुलांना शिकवा की आपण समाजामध्ये कसं वावरलं पाहिजे. सत्तेचा माज आणि त्याचा कालच्या निवडणुकीचा आनंद व्यक्त करत असताना तुम्ही जो माज दाखवलेला आहे तो तुम्हाला योग्य वेळी लोक तुम्हाला तुमचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही. आणि एका अबला स्त्रीला तुम्ही अशा पद्धतीने हॅरॅसमेंट करता. Maharashtra तील माझ्या माता भगिनींना मी या निमित्ताने आव्हान करतो की आम्ही उज्ज्वला थिटे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत, तुम्ही सुद्धा उभं राहिलं पाहिजे. एका माझ्या Maharashtra मध्ये जिजाऊ सावित्री अहिल्या ताराराणीचा हा Maharashtra आहे आणि या Maharashtra मध्ये एका माझ्या महिला भगिनीला तुम्ही ज्या दहशतीच्या वातावरणाखाली तिचा फॉर्म त्या ठिकाणी भरण्यापासून तिला वंचित ठेवण्यासाठी तिला पहाटेचं उठून जावं लागतंय, त्या ठिकाणी तो फॉर्म भरावा लागतोय. ही तुमची लोकशाहीमधली ही तुमची दादागिरी, ही दादागिरी या Maharashtra त चालणार नाही. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा हे सांगावं असं वाटतं की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी चालेल, परंतु अशा पद्धतीच्या चुकीच्या लोकांना पाठीशी घातलं तर Maharashtra हे सुसंस्कृत राज्य हे बिहारला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीचा Maharashtra चा इतिहास पुढे येईल.
ते भाजपमधलेच आहेत, म्हणजे महायुतीमध्येच अलबेल म्हणजे युती या राजकारणात दिसत नाहीये.
Sir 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 सर सर
थेट राजकीय नेत्यांच्या पक्षस्तराच्या अध्यक्षांना आवाहन केलं जातं एका कार्य एका नगर परिषदेच्या सदस्यपदांना. हे आता महायुतीमध्ये कितपत योग्य वाटतंय, कारण या निवडणुकीच्या अनुषंगानेच पुढे महायुतीमध्ये बिघाडी होऊ शकते.
नाही, हे लक्षात घ्या की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठीक आहे ना, प्रत्येक पक्षाला आपली स्पेस भरून काढण्यासाठी, आपल्या पक्षाची व्याप्ती वाढवण्यासाठी ह्या शंभर टक्के गोष्टी केल्या पाहिजेत. परंतु जेव्हा आमच्या नेतृत्वावरती, म्हणजे आम्ही सुद्धा चुकून जर माननीय मुख्यमंत्री असतील, एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री असतील, माननीय अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, ह्या अशा नेतृत्वावरती ज्यावेळेस विषय येतो त्यावेळेस मग मात्र तळपायाच्या आग मस्तकाला जाते. आम्ही आम्ही काही बांगड्या भरलेल्या नाहीये. तुम्ही अशा पद्धतीने भाषा कराल तर तुम्हाला त्याच ठिकाणी तुमच्या ठिकाणी येऊन ठोकण्याची तयारी ठेवू आम्ही. परंतु तुम्ही अशी भाषा करणं चुकीचं आहे की ज्या नेतृत्वाला आज राज्य फॉलो करतं, देशामध्ये ज्यांच्या कामाचा एकीकडे सगळीकडे एक Maharashtra ला लीड करतात, अशा राज्यामध्ये Maharashtra सुसंस्कृत राज्य आहे आणि आपण अशा पद्धतीने करणं अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळं तुम्ही जे पेराल तेच उगवलं जाईल, हे लक्षात ठेवा.
सर समोर तुम्ही जी आता जी भूमिका मांडली, जे तिथले जे मोहोळमध्ये जे पाटील कुटुंब आहे त्यांची जी दहशत बद्दल तुम्ही जे सांगितलं, म्हणजे एका लाडक्या बहिणीला जो काय त्रास सहन करावा लागला, म्हणजे जाणीवपूर्वक लाडकी बहीण, तर त्या त्या अनुषंगाने तुम्ही राज्य सरकारकडे काय मागणी करणार आहात?
नाही, राज्य सरकारकडे ही मागणी करणार आहे की ज्यावेळेस आपण राज्यामध्ये आपण लाडक्या बहिणींना आपण मदत करतो, लाडक्या बहिणींचं संरक्षण करतो आणि लाडक्या बहिणींना सांभाळण्याची जबाबदारी आपली राज्य सरकार म्हणून आहे, त्याच वेळेस आमच्या एखाद्या भगिनीला अशा पद्धतीचं लोकशाहीमध्ये तिला दडपण आणलं जाईल, तिच्यावरती अशा पद्धतीचा हुकुमशाही, तिच्यावरती अशी दाग दबड दबडशाही ज्या पद्धतीने दाखवली गेली ती आपल्या Maharashtra ला निश्चितच शोभणार नाहीये. आणि त्यामुळं याचा जो मेसेज आहे तो एक एकूण राष्ट्रामध्ये, देशामध्ये चुकीच्या पद्धतीने जातोय. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांनी याच्यावरती बसून साधक बाधक विचार केला पाहिजे. आणि Maharashtra मध्ये माझ्या मुली आणि महिला या सुरक्षित नसतील तर Maharashtra हा फुले शाहू आंबेडकरांचा, शिव फुले शाहू आंबेडकरांचा सांगण्याचं आम्हाला नैतिक अधिकार सुद्धा उरत नाहीये.
सर, निवडणुकीच्या इतिहासात म्हणजे आजपर्यंत पंच्याहत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये एखाद्या महिलेला पहाटे एखाद्या कार्यालयात जाऊन अर्ज दाखल करण्यासाठी थांबावं लागतं, ही लाजिरवाणी बाब म्हणजे स्वतःहून तुम्हाला असं वाटत नाही राज्यकर्ते आपण कुठे कमी पडतो?
नाही, शंभर टक्के अत्यंत वाईट घटना आहे ही, कारण अनेक राज्यांमध्ये अनेक चित्रपटांमध्ये ज्या पद्धतीने दाखवलं जातं की एवढी मोठी दहशत म्हणजे सुरक्षित वातावरणामध्ये सुद्धा एखादी महिला जाऊ शकत नाही. अरे हे माझं Maharashtra, हे अनेक महिलांनी या ठिकाणी आनंदीबाई कर्वे असतील, ताराराणी असतील, अहिल्याबाई असतील, जिजाऊ असतील, सावित्रीबाई माया असतील, या या महा महानायिकांनी आम्हाला या राज्यामध्ये सुरक्षितता आणि ह्या ह्या राज्याचा इतिहास आहे, इथे अत्यंत स्त्रियांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये स्त्रियांना अनन्यसाधारण महत्व होतं आणि आजपर्यंतचा इतिहास या Maharashtra मध्ये आहे की स्त्रियांना या ठिकाणी अत्यंत मान सन्मान दिला जातो. हा Maharashtra मान सन्मान देणारा Maharashtra आज एका अनगळच्या निवडणुकीने त्याची प्रतिमा बिघडून गेलेली आहे. महिलांविषयीचा सन्मान तर बाजूलाच राहिलं, पण त्या दहशतीखाली जगतायत, ही अत्यंत आणि अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे.
ओके.